दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील सिद्धेश्वर कन्या प्रशालेमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे या उपस्थित होत्या, तर पर्यवेक्षिका सुनीता वाले यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर मराठी विभाग प्रमुख संजीव समन, सांस्कृतिक विभाग प्रमुख अश्विनी कुलकर्णी, मराठी विषय तज्ज्ञ दर्शिनी होनवडचकर, उमा सुरपुरे, सावित्री कोळी, SR Patil, JU Patil आदी उपस्थित होते. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी आणि कवी कुसुमाग्रजांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविक अश्विनी कुलकर्णी यांनी केलं. यावेळी सहावी ते नववी मधील विद्यार्थिनींनी भारूड, अभंग, गवळण, लावणी, भक्तिगीतं, भावगीतं, विनोदी एकपात्री पोवाडा, नाटक, नाट्यछटांचं सादरीकरण केलं. थोर महापुरुष आणि थोर साहित्यिकांच्या वेशभूषेमध्ये अनेक मुली या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या. थोरांच्या विचारांचं सादरीकरणही यावेळी विद्यार्थिनींनी केलं. हस्तलिखितांचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्याध्यापिका संगीता गोटे यांनी कार्यक्रमामध्ये बहारदार नृत्य आणि विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर केलेल्या विद्यार्थिनींचं कौतुक करून विद्यार्थिनींनी बोलीभाषेत व्यवहारात प्रमाण मराठीचा वापर करावा असं सांगितलं. कर्मयोगी आप्पासाहेब काडादे आणि कवी कुसुमाग्रज यांचे विचार त्यांनी आत्मसात करावे असा सल्लाही त्यांनी दिला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भक्ती डांगे आणि मुक्ताई पाटील यांनी केलं, तर श्रुती डांगे या विद्यार्थिनींनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नववी अ मधील विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.